नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शासकीय कर्मचाऱ्यांना दुहेरी आनंदाची भेट, तर वेतनात तो खास बदल. याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील लाखो शासकीय कर्मचारी व निवृत्तधारकांसाठी आनंदाची बातमी. ऐन सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. याचा थेट परिणाम पुढील वेतनावर होणार असून कर्मचाऱ्यांच्या हातात अतिरिक्त रक्कम येणार आहे. गेल्या काही दिवसांपासून महागाईचा झपाट्याने वाढता दर आणि कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा लक्षात घेऊन शासनाने तो निर्णय जाहीर केला आहे. यामुळे येत्या दिवसात कर्मचाऱ्यांच्या खिशात पैसा खुळखुळणार एवढं मात्र नक्की. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा कणा मानला जातो. निर्देशांक वाढताच शासन वर्षातून दोनदा हा लाभ वाढवत असते. पण घोषणेचा क्षण नेमका केव्हा येईल याचीच प्रतीक्षा कर्मचाऱ्यांना लागून असते. अखेर सरकारने ती प्रतीक्षा संपवली आहे. आता महागाई भत्त्यात 2 टक्क्यांची भर टाकण्यात आली आहे. यामुळे वेतनात वाढ तर होणारच, पण थकीत रकमेचाही एकरकमी लाभ कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. जानेवारी ते ऑगस्ट या काळातील फरक थेट खात्यात जमा होणार असल्याने ऐन सणासुदीत घराघरात आर्थिक सुगीचं वातावरण निर्माण होणार आहे. गणपतीच्या स्वागतापूर्वी सरकारने कर्मचाऱ्यांच्या घरी समृद्धीची घंटा वाजवली असून या निर्णयामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्समध्ये उत्साहाचं वातावरण उसळलं आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.